चला चला नाटक बघा, चला चला नाटक बघा. अरे रे रे रे, काय शोधतेस तू? काय हरवलंय तुझं? मी मी शोधते या देशातील हरवलेली माणुसकी. होय, मी शोधते या देशातील हरवलेली माणुसकी. कोणती माणुसकी? नेमकी माणुसकी आहे काय हो? माणुसकी म्हणजे प्रेम. माणुसकी म्हणजे जाणीव. माणुसकी म्हणजे माणसाने माणसाची केलेली कदर. माणुसकी म्हणजे समोरच्या व्यक्तीचा केलेला आदर. माणुसकी म्हणजे निस्वार्थपणे माणसातील माणुसकी ओळखून केलेली कदर. पण सध्या खरंच ही माणुसकी शिल्लक आहे का हो? खरंच पाहायला मिळते का हो आजच्या या धावपळीच्या जगात ही माणुसकी? नाही ना. म्हणूनच आज आम्ही आदर्श विद्यालय पाटणसावंगी येथील चमू आपल्या समोर सादर करीत आहे एक पथनाट्य. पथनाट्याचे नाव आहे आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी. आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी. होय होय, आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी. आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी.
काय म्हणलं?
नाही नाही काही नाही, बसा बसा, ताट वाढते. घ्या जेवा.
हे काय आणली वांग्याची भाजी? मला मटण पाहिजे, मटण.
आता तुमचं आणि तुमच्यासाठी रोज रोज मटण.
हे म्हणलं काय मुजोरी करतो?
नाही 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 करणार, नाही करणार.
हे अभ्यास की बैठे तिकडं.
नाही बाबा, मला शिकायचंय, मला माझ्या पायावर उभं होऊ द्या बाबा.
अभ्यास की बैठ गेला चुलीत.
नको, तिला शिक्षण शिकू द्या हो.
सुनो दोस्तों, मेरे पेट में है शराब, करती है मेरा लीवर
खराब.
पहले मैं उसे पीता था, अब वो मुझे पीने लगी मेरी प्यारी प्यारी
शराब.
देखो दोस्तों, मेरे रास्ते में आने वाले को मैं जहन्नुम के रास्ते पहुंचा दूंगा.
बघितलंय, दारूच्या व्यसनामुळे माणूस स्वतःच्या कुटुंबाला देखील ओळखत नाही, शिक्षणाला सुद्धा महत्व देत नाही. या व्यसनामुळे नवरा बायकोमध्ये भांडणं होतात. म्हणूनच आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी. म्हणूनच आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी. होय होय, आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी.
आलाच बाळा पुन्हा ड्रग्ज घेऊन. तुला कितीदा रे समजवायचं? तुझं इंजिनिअरिंगला ऍडमिशन केलंय, चांगला शिक, स्वतःच्या पायावर उभा राहा आणि स्वाभिमानाने जग.
हे मला काही माहित नाही बाबा. तुम्ही ड्रग्ज करिता पैसे नाही देत ना?
नाही देणार.
ठीक आहे. देखो दोस्तों, मैंने लिया है ड्रग्स जो मुझे करता है बेबस. उसे पाने के लिए भी तड़पता हूँ और न पाकर भी तड़पता हूँ. उसे पाने के लिए मैं किसी भी हद तक जा सकता हूँ. उसे पाने के लिए मैं चोरी डाकू चोरी, लूटमारी, डकैती भी कर सकता हूँ.
बघितलंय मित्रांनो, मुलं आजकालची परिस्थिती अशी आहे, मुलं ड्रग्सच्या ऍडिक्ट होऊन आपल्या स्वतःच्या आईवडिलांची हत्या करतात. येतो का हो त्यांच्या मनात एकही विचार आपल्या जन्मदात्यांकरिता? नाही ना. म्हणूनच आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी. आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी. अरे रे, ऍक्सिडेंट झालाय, यांचा व्हिडिओ बनवा, आपण सोशल मीडियावर टाकू.
बघितलंय मित्रांनो, तोफागर्दी जमते शूटिंग करणाऱ्यांची, तोफागर्दी जमते चोरी करणाऱ्यांची, पण मदतीचा हात देऊन माणुसकीची साथ निभावणारा एकही मायकालाल नसतो.
आता डोळ्यात अश्रू येत नाही दुसऱ्याला काटा रुतल्यावर.
हसू मात्र नक्कीच येतं त्याचा चेहरा उतरल्यावर.
प्रेम, माया, मानवता या शब्दाचा आता जणू विसरच पडला.
एकविसाव्या शतकातला माणूस माणुसकी विसरला, माणूस माणुसकी विसरला.
म्हणूनच आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी. होय होय, आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी.
आजची ताजी बातमी. आजची ताजी बातमी. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील अल्पभूधारक शेतकऱ्याने गळफास लावून केली आत्महत्या.
बघितली या गरीब शेतकऱ्यांची परिस्थिती. आपला भारत देश हा कृषी प्रधान देश आहे. महाकवी कायदानी म्हणतात की सोने पांघरून चिंध्या विकायला गेलं की ग्राहक पेलता पेलवेना आणि चिंध्या पांघरून सोने विकायला गेलं की ग्राहक फिरकता फिरकेना, ग्राहक फिरकता फिरकेना. अशी या गरीब शेतकऱ्यांची परिस्थिती आहे. अहो, जेव्हा आपण मॉलमध्ये जातो तेव्हा मात्र मुकाट्याने खरेदी करतो. आणि या जगाचा पोशिंदा शेतकरी आपण यांच्या समोर दहा रुपये किलो टमाटर हे पाच रुपये किलो द्या असा भाव करतो. कुठे आहे आपल्यातील माणुसकी?
खरंच नक्की गाडीतून कुत्रा फिरवणाऱ्यांना वाटतो वेगळाच अभिमान,
पण गरिबाचा स्पर्शही वाटतोय त्यांना काय.
प्राणी हवा पण माणूस नको असा जमानाच झालाय.
एकविसाव्या शतकातला माणूस माणुसकी विसरलाय, माणूस माणुसकी विसरलाय.
म्हणूनच आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी. आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी.
आई आई मी आलोय.
अरे बाळा आला, ये ये, छान झाला, जा फ्रेश होऊन ये, मी तुझ्याकरिता पुरणपोळी बनवते.
बरं आई. आई ताट वाढ, जोरात भूक लागली.
हे घे.
आई एक अ, पुरणपोळी छान झाली. एक विचारू का?
विचार ना.
आई आता बाबा पण नाही, तू एकटीच घर आणि प्रॉपर्टी विकून तू माझ्यासोबत परदेशात येशील का?
हो हो, का नाही, ज्यात तुझा आनंद त्यातच माझा आनंद.
बरं आई, पॅकिंग कर, आपण उद्या निघू.
बरं.
वा वा, का किंमत मिळाली प्रॉपर्टीची. बरं आई, पॅकिंग झाली का?
हो हो.
चल मग. आई बरं आई, तू इथेच बस, मी येतोय पाच मिनिटात.
बरं. मुलगा यायचाच आहे.
अरे काकू, मी बघते तुम्ही किती वेळचे इथेच बसले आहे.
मी माझ्या मुलाची वाट बघत आहे. आज मी त्याच्यासोबत परदेशाला जात आहे.
तुम्ही कोणत्या विमानाने जाणार होत्या?
तो कोणत्या तरी इंडिगोचं नाव घेत होता.
पण ते तर चार तासाआधीच निघून गेलं विमान.
अरे देवा, आता मी कुठे जाईल? गेला मला एकटा सोडून. आता मी कुठे जाईल? ना घर ना दार.
चला काकू माझ्यासोबत. बघितली मित्रांनो आजकालची परिस्थिती. ज्या आईने आपल्या बुडा आपल्या बाळाला आपल्या गर्भात नऊ महिने वाढवलं, त्याला लहानाचं मोठं केलं, तोच मुलगा आज त्या आईची ममता विसरून गेला हो. आणि त्याच आईची सर्व प्रॉपर्टी विकून तो त्या आईला एकटीला विमानतळावर सोडून तो स्वतः परदेशी विमानाने भुरकून उडून गेला. अशा या स्वार्थी आणि निर्दयी मुलांमुळेच आजकाल वृद्धाश्रमाची संख्या वाढत चाललेली आहे. म्हणूनच आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी. होय होय, आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी.
आम्ही कलियुग म्हणता म्हणता कडीचं युग आलं.
दुःख याचं झालं की खूप वाईट झालं. दया, क्षमा, शांतीचा केव्हाच निघून गेला.
एकविसाव्या शतकातला माणूस माणुसकी विसरला, माणूस माणुसकी विसरला.
आपल्या गावामध्ये फॉरेनचे पाहुणे आले, चला तर मग त्यांना आपलं गाव दर्शन देऊया.
Sit down, sit down.
बघा मित्रांनो, गाव दर्शन द्यायचं होतं पण वेगळंच दर्शन झालंय. कोणी नदीत कचरा टाकतात, कोणी आपले गाय बैल धुतात, तर कोणी रस्त्यावर अशी घाण करतात, ज्यामुळे नदीचे पाणी प्रदूषित होत आहे. अहो एवढंच कशाला, वाळू उत्खनन, औद्योगिक कचरा, कारखान्यातील कारखान्यातील रसायनयुक्त पाणी नदीच्या प्रवाहात सोडल्यामुळे आमची जीवनदायिनी ठरलेली नदी मात्र प्रदूषित होत आहे आणि मानवी आरोग्याला त्याचा धोका निर्माण होत आहे. पाणी प्रदूषणामुळे लोकांची टक्कल पडण्याची बातमी आपण ऐकतोच ना. कोण करतो हे? मनुष्यच ना. म्हणून आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी.
होय होय, आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी.
होय होय, आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी.
कहाँ जा रहे हो हुस्न की परी?
ए, तुला कितीदा सांगू मी?
घर तक छोड़ दूं क्या?
माझ्या मागे लागू नकोस.
अगर तुम मेरी नहीं हो सकती तो और किसी की भी नहीं होने दूंगा.
मी तुझी किती कधीच नाही होणार. जा निघित ना.
अरे अरे, काय केलंस तू? चल आपण दवाखान्यात जाऊया.
आता मी कुठे जाणार असा चेहरा घेऊन?
बघितलंय, अशा या नरा- अशा या नराधमांमुळे कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेज व हॉस्पिटलमधील प्रशिक्षित महिलेवर बलात्कार व तिची हत्या करण्यात आली. बदलापूर येथील सफाई कर्मचाऱ्यांनी केले दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार. डोंबिवलीतल्या एका आठ वर्षाच्या मुलीवर बलात्कार होण्याची घटना समोर आली होती. कोण करतं हे? माणूसच ना. म्हणून आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी.
होय होय, आम्ही शोधतोय माणसातील.
आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी. मला गुप्तधन मिळावं म्हणून मी बाळाला घेऊन झुंझुनवाल्या बाबांकडे घेऊन चालली.
बघितलं मित्रांनो, अंधश्रद्धेपोटी कसं स्वतःच्या बाळाचा बळी द्याला बळी दिला जातो आपल्या देशात. हीच आहे का हो आपल्या देशातील माणुसकी?
समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, अभिव्यक्ती स्वातंत्र्य. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, धर्मनिरपेक्षता, समाजवादी. संविधानात आहे गुंफण, संविधानात आहे गुंफण. मानवतेच्या कल्याणासाठी जगात श्रेष्ठ ठरले भारतीय संविधान, जगात श्रेष्ठ ठरले भारतीय संविधान. अशा श्रेष्ठ ठरलेल्या संविधानाच्या प्रती
आमच्या देशात जाळल्या जातात हो, आमच्या देशात जाळल्या जातात. अहो, ज्या संविधानाने आपल्याला जगण्याचा रस्ता दाखवला, आपल्याला आपले अधिकार दिले, आपल्याला कर्तव्याची जाणीव करून दिली, शिक्षणाच्या माध्यमातून वैज्ञानिक दृष्टिकोन दिला, अशा संविधानाच्या प्रती आमच्या देशात जाळल्या जातात. तेव्हा प्रश्न पडतोय, कुठे आहे माणसातली माणुसकी? म्हणूनच आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी. होय होय, आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी. हॅलो हॅलो तुम्ही मंदार बोलताय का?
हॅलो, होय होय, मी मंदार बोलताय. आपण कोण हो?
मी रसा कंपनीतून प्रिया वर्मा बोलते.
रस्सा? कोणता रस्सा मॅडम, तांबडा की पांढरा?
तांबडा पांढरा नाही, रसा कंपनी. तुम्हाला दहा लाखाची लॉटरी लागली आहे.
काय, दहा लाखाची लॉटरी? त्यासाठी मला काय करावं लागणार आहे?
काही नाही, तुमच्या मोबाईलवर आलेला ओटीपी सांगावा लागेल.
आलाय वाटते ओटीपी. लिहा madam, nine four three nine four three.
Thank you.
अरे आता कशाचा मेसेज आलाय? अरे बापरे, माझ्या अकाउंट मधून तर तीस तीन लाख गेले. आता मी कोणत्या मॅडमकडे जाऊ?
कुणी कुणाचं नसतं राव, हेच आहे फसवणुकीचं दुसरं नाव. कोण करते हो ही फसवणूक? माणूस ना, माणूसच ना. म्हणूनच आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी.
होय होय, आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी.
आम्ही शोधतोय माणसातील हरवलेली माणुसकी.
आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपुदे, एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगुदे, अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
शेवटी एवढंच म्हणू इच्छिते, इंसान में हो इंसान से भाईचारा, यही है पैगाम हमारा, यही है पैगाम हमारा. धन्यवाद.
हॅलो, आदर्श विद्यालयाच्या विद्यार्थिनी व त्यांच्या मार्गदर्शिका.